अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गोमाता, गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्वाचं स्थान आहे. गोमातेला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्वाचं स्थान आहे. बघा, कोणतीही पूजा असो किंवा कोणतीही आपल्याला सेवा करायची असो, त्यावेळेस गाईला आपण प्रथम पूज्य, म्हणजे गाईला आपण गाईला चारा देणं असो किंवा तिला स्पर्श करणं असो, हे आपलं खूप महत्वाचं काम आपण मानतो. कारण गाईच्या पोटी 33 कोटी देव वसलेले आहेत. गाईच्या पोटाला जरी स्पर्श केला तरी आपल्याला 33 कोटी देवांना स्पर्श केल्याचा, त्यांचा आशीर्वाद मिळाल्याचा आपल्याला लाभ मिळत असतो. त्याच पद्धतीनं गाईचं जे गोमूत्र आहे त्याला देखील तितकंच महत्व आयुर्वेदामध्ये आहे आणि सायंटिफिक रित्या देखील तितकंच महत्व आहे. म्हणजे आयुर्वेदात देखील गोमूत्राला अतिशय महत्व आहे व सायंटिफिक रित्या देखील गोमूत्राला अतिशय महत्व आहे. बघा, गोमूत्र आपण गोमूत्र कधी कधी वापरतो? घरात आपल्याला बघा फरशी पुसायची असेल किंवा आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसलो असो किंवा नवनाथाच्या पारायणाला बसलो असो, आपण आवर्जून गोमूत्र वापरतो. गोमूत्र सतत आपल्या घरामध्ये शिंपडत असतो. का शिंपडतो याचा कधी विचार केला आहे का? कारण गोमूत्रामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ती नष्ट व्हावी. आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट गोष्ट किंवा वाईट शक्ती जर प्रवेश करू इच्छित असतील तर त्या देखील दूर व्हाव्यात, यासाठी आपल्या घरामध्ये गोमूत्र आपण आवर्जून शिंपडायचं आहे. बघा, आपण हळदीचं लेपन करतो हुंबऱ्याला, त्यावेळेस देखील त्या हळदीमध्ये आपण गोमूत्राचा जास्त प्रमाणामध्ये वापर करत असतो. पाण्याचा कमी पण गोमूत्राचा जास्त प्रमाणामध्ये वापर असतो. का बरं? हळदीचं लेपन करताना आपण गोमूत्राचाच वापर का करतो? कारण त्या हुंबऱ्यावरतीच ज्या काही येणाऱ्या निगेटिव्हिटी आहेत, नकारात्मकता आहे किंवा बॅक्टेरिया आहेत, त्या तिथेच नष्ट व्हाव्या, हुंबऱ्यामध्येच नष्ट व्हाव्या, त्या घरामध्ये प्रवेश होऊ नये, त्या घरामध्ये त्या गोष्टीचा प्रवेश होऊ नये यासाठी आपण हुंबऱ्याला लेपन करत असतो. बघा, आयुर्वेदामध्ये असं केल्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते व आपण असं कसं ज्यावेळेस आपण हुंबऱ्याचं लेपन करतो त्यावेळेस लक्ष्मी माता तर प्रसन्न होतच असते, पण त्याच्यामध्ये गोमूत्र असल्यामुळे नकारात्मकता, निगेटिव्हिटी देखील तिथेच नष्ट होत असते. बघा, नकारात्मकता म्हणजेच अलक्ष्मी असेल ती देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे आपण उंबऱ्याचं लेपन अशा पद्धतीने करत असतो. किंवा बघा, आपल्या घरामध्ये पारायण असेल किंवा आपण कामासाठी बाहेर काही कामानिमित्त किंवा ऑफिस वर्क असेल, घराच्या बाहेर पडलो आणि येताना आपण आल्यानंतर आपण आंघोळ वगैरे तर करणारच आहे, पण आपण आंघोळ जरी केली किंवा हातपाय जरी धुतले तरी आपल्या घरामध्ये आपण संपूर्ण घरामध्ये बाहेरून एखादी व्यक्ती आली तर गोमूत्र शिंपडतो. तुम्ही देखील बघितलं असेल. त्याच पद्धतीने बघा, सवासणी असतील, मायकाच्या असतील, तुळजाभवानीच्या असतील, रेणुका मातेच्या असतील, महालक्ष्मीच्या असतील, सप्तशृंगी मातेच्या सवासणी असतील, कोणत्याही देवीच्या सवासणी असो, बाहेरून एखादा व्यक्ती आतमध्ये येतो ना, त्याला पाय धुवून यावे लागतं व आल्यानंतर गोमूत्र आवर्जून त्याच्या अंगावरती शिंपडतात. का शिंपडतात बरं? त्याच्यासोबत, त्याच्या पायासोबत जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे ती तिथेच नष्ट व्हावी व तो शुद्ध पवित्र मनाने आतमध्ये यावा यासाठी गोमूत्र त्यांच्या अंगावरती शिंपडलं जातं. त्याच पद्धतीने बघा, गुरुचरित्राच्या पारायणामध्ये जसं सांगितलं तुम्हाला सतत गोमूत्र घरामध्ये शिंपडत राहावं लागतं, म्हणजे आपलं घराचं पावित्र्य टिकून राहावं यासाठी. त्याच पद्धतीने बघा, एखाद्याच्या कुंडलीमध्ये दोष आहे, वास्तूमध्ये दोष आहे, तर अशा वेळेस देखील रोज आपण रोज फरशी पुसताना देखील गोमूत्र टाकून फरशी पुसतो बघा, ही देखील एक अंगाला सवय लावून घ्या. कारण आयुर्वेदिकरित्या म्हणजे बघायला गेलं तर एक प्रकारे जी फरशीवरती जीवजंतू असतात, बॅक्टेरिया वगैरे असतात, ते देखील नष्ट होतात. सायंटिफिकरित्या जरी बघायला गेलं तर ते देखील आपल्याला म्हणजे जे किटाणू आहेत ते देखील नष्ट होत असतात आणि त्यामुळे आपण आवर्जून या गोष्टीचं पालन करायचं आहे. एखाद्याच्या कुंडलीत जर दोष असेल किंवा वास्तूमध्ये दोष असेल तर रोज त्यांच्या घरामध्ये कमीत कमी एकदा तरी गोमूत्र शिंपडायचं. अशा लोकांनी जर आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडलं तर त्याच्या कुंडलीतील जो काही दोष आहे किंवा वास्तुदोष आहे तो हळूहळू नष्ट व्हायला मदत होत असते. त्याच पद्धतीने बघा, भरपूर जणांना आता आपलं खानपान ह्या आताच्या युगाचं कसं आहे तुम्हाला माहित आहे. पहिली जी पूर्वीची पिढी होती ती खूप चांगला आहार घेत होते, खूप चांगल्या पद्धतीचा आहार घेत होते, त्यामुळे त्यांना जास्त आजार किंवा रोग जास्त होत नव्हते. पण आताची पिढी पूर्ण आजाराने ग्रासलेली आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. म्हणजे दवाखाना केल्याशिवाय पर्याय नाही आणि मूत्रपिंडाचे त्रास जास्त करून उद्भवतात. तर अशा वेळेस भरपूर लोक गोमूत्र पितात देखील, प्राशन देखील करतात, तुम्हाला देखील माहिती. आता म्हणाल की तुम्ही काय बोलते ही, कारण गोमूत्राचं नाव ऐकलं तरी देखील आपलं किळसवाणी तोंड करतात भरपूर जण, इव करतात म्हणजे बघा. पण हे शाश्वत सत्य आहे, काहीही सांगत नाही मी तुम्हाला किंवा धांदरट काहीतरी बोलत नाहीये. गोमूत्र भरपूर लोक अजून देखील पहाटे पहाटे लवकर उपाशी पोटी गोमूत्र घेतात, थोडं का होईना गोमूत्र घेतात. गोमूत्र घेतल्यामुळे आपल्याला मूत्रपिंडाचे त्रास होत नाहीत आणि मूत्रपिंडाचा त्रास जरी उद्भवला असेल तर तो देखील आपला नष्ट होतो. यासाठी आपल्याला गोमूत्र जर तुम्हाला असा आजार होऊ नये किंवा सतत डॉक्टरच्या दवाखान्याची पायरी चढू नये असं वाटत असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा जरी गोमूत्र घेतलं तरी देखील आपल्याला त्याच्यापासून खूप फायदे मिळतात. आणि गाईपासून भरपूर काही मिळतं आपल्याला, दूध मिळतं, दही मिळतं, ताक मिळतं, त्याच पद्धतीने लोणी मिळतं, तूप मिळतं, शेणखत मिळतं, शेण मिळतं आणि तुम्हाला अजून काय सांगायचं, गोमूत्र मिळतं. म्हणजे भरपूर आपल्या गायीपासून भरपूर काय काय पदार्थ मिळतात आणि सगळे आयुर्वेदामध्ये आयुर्वेदिक आहेत, हे देखील तितकंच सत्य आहे. त्यामुळे जर तुम्हाला असे काही त्रास उद्भवत असतील तर आवर्जून घ्या. बघा, कधी सगळेच औषध पाणी करून सगळेच थकले की शेवटचा पर्याय हाच देतात की तुम्ही हे हे करून बघा आणि नाईलाज म्हणून तरी का होईना करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. आणि शेवटी आपण जे अगोदर करायला पाहिजे ते सगळ्यात शेवटी करतो आणि त्यानेच आपल्याला फरक पडत असतो. त्यामुळे बघा, आपलं खानपान पण बरोबर नाहीये आता.
सगळं आपल्या जेवणामध्ये सगळे म्हणतात का नाही, म्हणजे आहार आपला चांगला नाहीये आताचा आहार आपला पूर्णपणे बिघडलेला आहे. यामुळे देखील आपल्याला शरीराबद्दल सारख्या तक्रारी असतात शरीराच्या आपल्या. त्यामुळे तुम्ही आवर्जून या गोष्टी पाळायला हव्यात. त्याच पद्धतीने बघा, तुम्हाला आता समजलंच असेल गोमूत्र घरामध्ये शिंपडल्याने नक्की काय होतं आणि का घरामध्ये गोमूत्र शिंपडावं. बघा, आपण घरातली फरशी जरी पुसली गोमूत्र टाकून रोज, तरी देखील बघा आपल्या एखादं लहान बाळ असेल किंवा आपल्या चांगली कळती मुलं जरी असली तरी, कळती म्हणजे किती, चौथी पाचवी सहावीला जरी मुलं असली तरी देखील बघा ती खेळतात, ती बाहेरून इकडून तिकडून येतात आणि खाली पडलेलं काहीतरी उचलून खातात. तर अशा वेळेस ते जे जमिनीवरील बॅक्टेरिया आहेत ते आपल्या मुलाच्या पोटात जाऊन ते त्यांना तो आजार उद्भवत असतो, पोटाचे विकार उद्भवत असतात. तर ते विकार उद्भवू नये यासाठी तुम्ही रोज गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्या. बघा, घर देखील स्वच्छ राहील, घर देखील पवित्र राहील, घरात शांतता देखील राहील, कुंडलीतील दोष देखील जाईल, वास्तूतील दोष देखील जाईल व आपलं घर देखील प्रसन्न राहील. त्यामुळे नक्कीच नक्कीच प्रत्येकाने आपापल्या घरात रोज न चुकता गोमूत्र शिंपडायला अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींची रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.